हाय, नमस्कार सगळ्यांना. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी बनवलेला आहे चटाकेदार असा क्रिस्पीवाला मसाला पापड. आता हा मसाला पापड एकदम सोपा आहे, अगदी 5 मिनिटामध्ये बनला जातो, तेही जसा हॉटेलमध्ये मिळतो सेम तशाच पद्धतीचा. आता हॉटेलला आपण जेवायला गेलो तर ताटामध्ये पहिल्यांदा आपण मसाला पापड मागवतो. आता मसाला पापड मागवला की तो 30-40 रुपयाला असतो, त्यापेक्षा फ्रीमध्ये घरच्या घरी झटपट असा आज आपण मसाला पापड बनवणार आहोत. तर तेही भरपूर असं शेव टाकून. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक कांदा एक टोमॅटो घेतलेला आहे. आता याला आपल्याला बारीक चिरून घ्यायचं आहे. आता मी 2 ते 3 पापडासाठी बनवते. तुम्हाला जर जास्तीचे मसाला पापड बनवायचे असते तर तुम्ही जास्तीचं सामान घेऊ शकता. त्यानंतर मस्तपैकी इथे घरी बनवलेला पापड आहे तो छान असा तेलामध्ये तळून घ्यायचा. इथे मी 2 पापड तळून घेतलेले आहेत. आता पापड तर सर्वांच्याच घरी असतो, तर बघू शकता मस्त असा माझा पांढरं शुभ्र पापड झालेले आहेत. आणि तेही मी भर उन्हाळ्यामध्ये केलेले नाहीत बरं का, जस्ट आत्ता मी 1 महिना पण झाला नाही तेव्हा केलेले आहेत, तरी पण बघू शकता छान झालेले आहेत. मस्त असे तळून झाले की त्यावरती सगळ्यात आधी आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. आता आवडीनुसार तुम्ही टाकू शकता कांदा टोमॅटो, कोणाला आवडतो कोणाला जास्त नाही आवडत. त्यानंतर इथे मी मीठ आणि लाल तिखट मिक्स केलेलं आहे, ते आपल्याला टाकून घ्यायचे. आता लाल तिखट तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, जर लहान मुलांना पाहिजे असेल तर तिखट थोडं कमीच टाकायचं. त्यानंतर कोथिंबीर टाकून घ्यायची, खूप सारी शेव टाकायची आहे. त्यानंतरही वरून कोथिंबीर टाकून घ्यायची. याच्यामध्ये तुम्ही मॅगी मसाला, चाट मसाला काहीही टाकू शकता. नुसता खाल्ला तरी जब्बर लागतो. तर बघू शकता झटपट असा मसाला पापड बनवून तयार आहे. जर रेसिपी आवडली असेल तर पटकन व्हिडिओला लाईक करा.